यात्रेनिमित्तानं, उत्सवानिमित्तानं दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत असे जे मुकाबले भारतात झालेले आहेत त्यातला एक मुकाबला मोठा सुरू झाला. पापण्या मिटूच नका, जे कुस्तीचे दर्जे आहेत त्यांना माहिती आहे ती कुस्ती काय चीज आहे. एकेरी पटाला सलामीला घुसला रविराज, जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे पाण्यात मासा झोप घेतो पैसा. करा की टाळ्या रविराजसाठी. आशिष हुड्डाचा कब्जा घेतलेला आहे. पानाला चुना लावू दिला नाही.
पंच पंच
करंट पारा काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारांचा पट्टा आहे.
पंच
पंढरपूर तालुक्यात बाबळगाव गाव आहे. पंढरपूरच्या कडेला पैलवानाचं गाव आहे बाबळगाव.
मध्ये कोणी येऊ नका आता.
पंच फिरत राहा, सर्वांना कुस्तीचा आनंद घेऊ द्या.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांचा पहलवान.
भरत मस्के पैलवान जे अभिदादाला लंगोट लावण्यापासून ते हिंदकेसरी होण्यापर्यंत त्यांच्या प्रवासातला वस्ताद म्हणून त्यांची किमी आहे.
पंच फिरते राहा. अरे मध्येच येतात.
असे पंढरपूर तालुक्यातले भोस्याचे भरत मस्के पैलवान. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. या वाघोलीवरती त्यांचं लक्ष आहे. इथला पैलवान मोठा करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून चंद्रकांत तात्यांना तो हिरा सापडला आणि अभिदादा अनगड हिरा अनमोल केला त्यांनी. बापाचं काम अतिशय जीवनभर अतिशय योग्य साकारणारा बाप चंद्रकांत तात्या खटके, या तात्याचं कौतुक करावं तेवढं थोडा आहे. जन्म मृत्यू हा जीवनाचा प्रवास चाललेला आहे माणसाच्या जीवनामध्ये. आज ते हॉस्पिटलमध्ये संघर्ष सुरू आहे त्यांचा जीवनामधला. वाघेश्वर केसरी किताब पैलवान पृथ्वीराज पाटील आणि सुमित गोलिया. चलो अंदर, स्वारी भरली रविराजनं.
पंच साईड द्या.
वाघाच्या मगरमिट्टीतून निघणं सहजासहजी सोपं नाही.
पंच फिरते राहा, फिरते राहा ना, फिरते.
पैलवान स्वारी पैलवान रविराज भरतोय आणि आशिष हुड्डा मानसशास्त्र आणि सायकोलॉजी असणारा एक उत्तम पैलवान आहे, विद्याभूषित आहे. आतमध्ये पंच फिरत राहावा, कुस्तीचा आनंद घेऊ द्या. पृथ्वीराज पाटील चला, दिनेश गोलिया चला, पैलवान कालीचरण सोलंकर आणि प्रसाद सस्ते. ओके ओके, शाहरुख विजय झाला का? वा वा वा. मनोज माने आणि शाहरुख अशी कुस्ती होती बरोबर का? त्यामध्ये शाहरुख खान हनुमान आखाड्याचा वस्ताद गणेश धांगट वस्तादचा पट्टा विजय झालेला आहे. पैलवान प्रकाश बनकर तयारीला लागा, पैलवान हर्षवर्धन सदगर तयारीला लागा.
आखाड्यामध्ये गर्दी करू नका. आखाड्यामध्ये जे पंच आहेत ना, ते पंच सोडून जरा बाहेरच्या मंडळी, बाकीच्यांनी जरा थोडं बाहेर या.
कालीचरणची कुस्ती लागलेली आहे.
प्रेक्षकांना जरा कुस्त्या बघू द्या.
प्रसाद सस्ते
पंच सोडून जरा बाहेरची सगळे जरा खाली तरी बसा, नाही तर बाहेर या.
रामदास भाऊ दाभाडे साहेब यांच्यातर्फे माजी जिल्हा परिषद सदस्य पुणे 51,000 रुपये ठेवलेले आहेत कालीचरण आणि पैलवान प्रसाद सस्ते या कुस्तीवरती. ज्या सिकंदर शेखला या गावात प्रेम मिळालं त्या सिकंदर शेखचा चुलता सोलापूर्ण शब्बी शेख आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. बोला. पैलवान शरद पवार शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, इंडियन रेल्वेचे पैलवान, all India champion, Maharashtra champion Sharad Pawar पैलवान आलेले आहेत. अर्जुन काकासाहेब पवारांचा पुतण्या, त्यांचं स्वागत आहे. चिंचेच्या तालमीचे वस्ताद, पुणे जिल्हा कुस्ती परिषदेचे सदस्य पैलवान बाळांना कोलते, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. रविराजच्या कुस्तीकडं पत्रकार, छायाचित्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रिकल मीडिया सर्वांचं लक्ष आहे, कारण आशिष हुड्डाची क्रेज काय आहे. ही वाघोली गाव कुस्तीतलं दिग्गज गाव आहे. शरद पवार पैलवानसाठी लोकप्रिय आमदार, पैलवान आमदार ज्यांचं काळी धर्मराजासारखं आहे, सन्मान्य माऊली आबातर्फे शरद पवार पैलवानला 5,000 रुपये, याला दान म्हणतात. संदीप शिंदे पैलवान तर्फे 2,000 रुपये.
चला, वाघेश्वर केसरीची पैलवान, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सुमित गुलियान, महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील, 1,51,000 रुपये इनामाची कुस्ती सुरू होते.
हो हो
वाघेश्वर केसरीचे पैलवान ताबडतोब आखाड्यामध्ये या.
हो. अविनाश शिंदे एग्रेसिव्ह मोडमध्ये आणि आशिष हुड्डा दाखवतोय कन करतोय. बच गयो, बच गयो, पकडा गयो. हो हो. सुमित गुलिया आ गए हैं चिमा अखाड़ा हरियाणा से. वो अरे फिर एक बार बच गयो, जीत गयो रविराज चव्हाण. देश का ये भविष्य है रविराज चव्हाण, अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती.